HYBRITZ फंगिसाइड आणि हॉटशॉट इमिडक्लोप्रिड 17.8% SL केळीच्या घडावर स्प्रे केल्यास पुढील फायदे मिळतात. HYBRITZ Azoxystrobin 18.2% Difenoconazole 11.4% SC. हा एक प्रभावी शाकीय बुरशीनाशक आहे ज्यात दोन सक्रिय घटक आहेत, ॲझॉक्सिस्ट्रोबिन आणि डिफेनोकोनेझोल. केळी पिकातील बुरशीजन्य रोगांवर नियंत्रण मिळवतो, त्यामुळे घड अधिक निरोगी राहतात, घडाची प्रत आणि टिकाऊपणा वाढतो. याने उत्पादनात वाढ, फळांची गुणवत्ता आणि शेल्फ लाईफ वाढवते. रोग प्रसार रोखण्यासाठी आणि जास्त उत्पन्नासाठी केळीवरील स्प्रेमध्ये वापर केला जातो. हॉटशॉट इमिडक्लोप्रिड 17.8% SL. Hotshot हा एक सिस्टेमिक कीटकनाशक आहे जो चूसक कीटक, सकिंग पेस्ट्स नियंत्रित करतो. केळी पिकामध्ये इमिडाक्लोप्रिडचा वापर थ्रिप्स, एफिड्स, व्हाईट फ्लाय ईच्या नियंत्रणासाठी केला जातो. यामुळे कीटकांमुळे होणारे नुकसान कमी होते व फळांची वाढ व गुणवत्ता सुधारते. इमिडाक्लोप्रिडचा योग्य प्रमाणात वापर केल्यास घडामध्ये कीटकनाशकाचा शिल्लक अवशेष मर्यादित.